हॅलो.
हा हॅलो.
अरे काय झालं महाराज, उचलून नेलं म्हणे तुम्हाला?
हा.
पोलीस गाडीवर फटके मारते ना तुझे, आता तुला नेलं ना उचलून. हॅलो.
हा तू बोल बोल.
अरे तर का तुला लय आण- आणलं म्हणे तुला पोलिसांनी, आता उचलून नेलं सागर बंगल्याजवळून. हॅलो हॅलो.
हा.
अहो अजय बारसकर साहेब, सध्या बसेस जरूरत नव्हती ना उपोषणाला.
ए तू नको सांगू मला.
अरे पण अरे ऐक ना, तुला कळतं का? अरे जरांगे पाटील आपलं बसेल ना.
ए.
हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो काय करतो ते ठेवून.
अरे आपण मराठा आहे, असं नका करू, मराठी आवडत तुम्ही.
मी मग तू ना तू
हॅलो.
मी तर बोललो ते करून दाखवलं.
अरे मराठीची अवलाद आहे का तू?
तुझा नेता आहे ना तुझा नेता.
हं. तुझा बाप आहे तो.
हा
तुझा बाप आहे तो जरांगे पाटील.
तुझा असन जरा तुझा बाप.
तुझ्या मायचा भोसडा भेंचो.
ए शिव्या नको देऊ ए.
आय घाल्या.
कुत्र्या दे ठेवून फोन.
ए भाडं खाऊ भाड्या, ए दलाल दलाल बायाचा दलाल भाड्या, ए बलात्कारी मायच्या घाल्या तुझ्या मायला भाड खाऊ तुझ्या मायचा पुच्चा तुझ्या भेंचो काय बसला तुझ्या मायच्या.
रम्या. एवढं तुझ्या आईने तुला एवढं शिकवलंय. तुझ्या तुझ्या आईने तुला हे शिकवलंय.